मिरजेत नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा. मिरजेत नाताळानिमित्त शहरातील विविध चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा, ख्रिस्त जन्म संदेशासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये राजकीय, सामाजिक कार्यकर्त्यांनी ख्रिश्चन बांधवांना नाताळाच्या शुभेच्छा दिल्या. मिरजेत नाताळ हा उत्साहात साजरा करण्यात आला. नाताळाच्या पूर्वसंध्येला उपासना झाली. नाताळनिमित्त Miraj Christian church, KDC CNI church, Rosary church, Alphonsa church, Saint Peter Telugu church यासह शहरातील विविध चर्चमध्ये ख्रिस्ती धर्मगुरूंच्या उपस्थितीत उपासना, विशेष प्रार्थना, ख्रिस्त जन्माचा संदेश यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. नाताळनिमित्त मिरजेतील 130 वर्ष जुन्या मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये ख्रिस्ती जन्म उपासना आणि नाताळनिमित्त रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी ख्रिस्त जन्माचा संदेश दिला. तर मिरज सिव्हिल हॉस्पिटलजवळ KDC NI चर्चमध्ये रिव्हरंड विशाल मोरे यांनी ख्रिस्त जन्माचा आणि शांतीचा संदेश दिला.
आणि मी ह्या मान्यवरांचे पाळक साहेबांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करा. आणि बऱ्याच वर्षापासून या चर्चला सर्व कामामध्ये सहकार्य व पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून.
जरा महाराज महाराज महाराज.
आज ख्रिसमस आपण साजरा करीत आहोत आणि जगभरामध्ये ख्रिसमस साजरा केला जात आहे. Miraj Christian Church KDC CNI प्रार्थनालय या ठिकाणी भक्तीचं आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे जे गरीब, विधवा, अनाथ पोरके आहेत अशा लोकांच्या मदतीसाठी देखील या ठिकाणी प्रयत्न केले गेले आणि त्यांना मदत दिली गेली. 2000 वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. तो यासाठीच आला की मानवी जीवनामध्ये जी अव्यवस्था निर्माण झाली होती ती काढून टाकून माणसाला सुख, शांती, समाधान द्यावं. आणि म्हणून ख्रिस्त हा केवळ ख्रिस्ती लोकांचा नाही तर आपल्या प्रत्येकाचा आहे, कारण प्रत्येकासाठी ख्रिस्त या जगामध्ये आला आणि त्याने प्रत्येकाचा उद्धार केलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो की हा ख्रिस्त जन्मदिन सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि ख्रिस्त सहभागितेचा जावो. God bless you all.